हॅलो, नमस्कार. तर आपलं श्रेया ज्वेलरच्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. तर आज आपला हा पहिला व्हिडिओ आहे न्यू अरायवलचा. न्यू स्टॉक जो आपल्याकडे आला आहे तो आपण आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि आपल्याकडे वटपौर्णिमेच्या खास ट्रेडिशनलमध्ये स्टॉक आलेला आहे. तर जो न्यू स्टॉक आलेला आहे तो या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत आणि ऑफर रेटमध्ये हा स्टॉक असणार आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट आपण दाखवणार आहोत हँडमेड मंगळसूत्र. तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये हे हँडमेड मंगळसूत्र आहे. चंद्रकोर डिझाईनमध्ये आत्ता सध्या ट्रेंडिंग आहे आणि रुबी कलरचे त्याच्यामध्ये मणी दिलेले आहेत. फुल हँडकाम केलेलं आहे या मंगळसूत्राला. बॅकसाईड पण तुम्ही बघू शकता मंगळसूत्राची. फुल हँडकाम केलेलं आहे, पूर्ण तारेनी मणी बांधलेले आहेत. हँडवर्कमध्ये आहे हे मंगळसूत्र. त्याला सुंदर असे कुडीचे कानातले सुद्धा दिलेले आहेत गोल्डन फिनिशिंगमध्ये. जसं मंगळसूत्र तसेच कानातले दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण सेट घालू शकता. ठुशीवर सुद्धा हे तुमचं मंगळसूत्र खूप छान दिसेल. सिंगल ठुशी आणि हे मंगळसूत्र तुम्ही घातलं तरीसुद्धा खूप छान दिसेल. या मंगळसूत्रामध्ये आपल्याकडे 30 इंच आणि 36 इंच असे दोन्ही साईज मिळतील. तुम्ही तुमच्या हाईटनुसार हे मंगळसूत्र घेऊ शकतात. कुणाला 30 इंच हवं असेल तर 30 इंचही मिळेल, ज्यांना कुणाला 36 इंच हवं असेल तर 36 इंचही मिळेल. आणि याची ऑफर प्राईज असणार आहे फक्त 490 रुपये. तुम्ही बघू शकता, फुल्ली हँडमेड बनवून घेतलेलं हे मंगळसूत्र आहे मायक्रो पॉलिश डिझाईनमध्ये आणि 30-36 इंच दोन्ही साईज मिळणार आहे. प्राईज असणार आहे फक्त 490 रुपये. फुल्ली हँडमेड मंगळसूत्र. ह्याच्यामध्ये फक्त आपल्याकडे 6च पीस आलेले आहेत. वटपौर्णिमेसाठी खास ऑफर आहे, त्याच्यामुळे ज्यांना कुणाला पीस आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला शेअर करा, म्हणजे तसे तुमच्या ऑर्डर्स बाजूला ठेवल्या जातील. प्राईस 490 रुपीज, चंद्रकोर हँडमेड मंगळसूत्र. तर मंगळसूत्रामध्येच आपण दुसऱ्या हँडमेड मोती कलेक्शनमध्ये मंगळसूत्र आणलेलं आहे. हे बघा, बेलपान मंगळसूत्र, ज्याला सुंदर असे रुबी स्टोनचं काम केलेलं आहे आणि सुंदर असे गोल्डन मनीचा हँडवर्क केलेला आहे. खूप प्रीमियम क्वालिटीमध्ये. तुम्ही बॅक साईडसुद्धा याची बघू शकता. स्टोन एकदम ग्लासी फिनिशिंगमध्ये हे स्टोन असणार आहेत आणि मोती खाली लावलेले आहेत. तुमचं कोणतं चिंचपेटी किंवा मोतीचं नेकलेस असेल त्याच्यावर तुम्ही हे जर पेअरअप केलं तर खूप सुंदर दिसतं. ह्याला इयरिंग्स येणार नाहीत, विदाऊट इयरिंग्सचा पीस आहे हा. आणि सुंदर अशी प्लेन ब्लॅक लाईनची 30 इंचची पोत आहे. कुणाला 36 इंच हवं असेल तर 36 इंचसुद्धा मिळेल. याची प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 240 रुपये. तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. पेंडंट खूप छान क्वालिटीचं आहे. 30 आणि 36 इंच मिळेल. प्राईज असणार आहे फक्त 240 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा. ज्यांना कुणाला स्टॉक आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा.
तर मोती मंगळसूत्रामध्येच हँडमेडमध्ये दुसरं चंद्रकोरमध्ये मंगळसूत्र आहे. ह्याच्यामध्ये आपण नेकलेससुद्धा आणले होते जे आपण ऑफरमध्ये ठेवले होते, त्याला पेअरअप करण्यासाठी सुद्धा हा खूप छान ऑप्शन आहे. सुंदर असं एडी डायमंडचं काम केलेलं आहे आणि खाली मोती लटकनला दिलेले आहेत. बॅकसाईड तुम्ही याची बघू शकता, एकदम हँडवर्कमध्ये आहे हे पण. आणि याची प्राईज असणार आहे 299 प्लस शिपिंग. 30 इंच 36 इंच दोन्ही साईजमध्ये हे मंगळसूत्र मिळणार आहे. प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 290 प्लस शिपिंग. प्रीमियम क्वालिटीमध्ये मंगळसूत्र आहे, 30 इंच 36 इंच दोन्ही साईज मिळेल. आणि आपल्याकडे चंद्रकोर जे नेकलेस होतं त्याला पेअरअप करण्यासाठी सुद्धा हा खूप छान बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतर न्यू स्टॉकमध्ये आपल्याकडे ट्रेडिशनलमध्ये मोहनमाळमध्ये हार आहे. सुंदर असा कोयरीमध्ये हा हार आहे आणि त्याला मोहनमाळची 2 लाईनची पोत, 2 सरची पोत लावलेली आहे आणि मागे ॲडजस्टेबल गोंडा दिलेला आहे. पेंडंटची क्वालिटी तुम्ही बघू शकता, मायक्रोपॉलिशमध्ये आहे आणि पोतसुद्धा एकदम मायक्रोपॉलिशमध्ये येणार आहे. याच्यासोबत कानातले सुद्धा तुम्ही पेअरअप करू शकता, ह्याचे कानातले सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे हा फुल सेट येईल. तुम्ही नुसता जरी हा सेट साडीवर घातला तरी खूप सुंदर दिसतो. सेम पेंडंटसारखे कानातले येतील. फुल सेट आहे, 2 पदरी मोहनमाळची पोत लावलेली आहे आणि सुंदर असा प्रीमियम क्वालिटीचा मायक्रोपॉलिशचा पेंडंट दिलेला आहे. आणि या सेटची प्राईज, ऑफर प्राईज असणार आहे वटपौर्णिमेसाठी फक्त आणि फक्त 290 रुपये. 290 रुपयामध्ये तुम्हाला 2 सर मोहनमाळची पोत जी हँडमेड आहे, मागे ॲडजस्टेबल गोंडा आणि विथ इयरिंग्स तुम्हाला हा सेट मिळणार आहे. प्राईज आहे फक्त आणि फक्त 290 प्लस शिपिंग. त्याच्यानंतर आपल्याकडे न्यू पॅटर्न जो ट्रेंडिंग आता सध्या मार्केटमध्ये चालू आहे, इनविजिबल नेकलेस. आपण आधीही इनविजिबल नेकलेस खूप सेल केले आहेत, तर हा आपल्याकडे न्यू व्हरायटी आली आहे. एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये असणार आहे हा इनविजिबल नेकलेस. एडी स्टोनमध्ये खाली पेंडंटला काम केलेलं आहे आणि सुंदर वर असे गुलाबी कलरचे क्रिस्टल्स आहेत, त्याच्यावर ग्रीन कलरचे, असं मल्टी कलरमध्ये हा नेकलेस असणार आहे ड्रॉप शेपमध्ये. खूप सुंदर आहे हे इनविजिबल नेकलेस आणि याची प्राईज, ऑफर प्राईज फक्त असणार आहे 199, 199 प्लस शिपिंग. प्रीमियम क्वालिटीमध्ये हे नेकलेस असणार आहे, हँडमेड आहे, फुल्ली हँडमेड आहे. जिथे हा ओव्हल शेप आहे तिथे हा ट्रँगल शेप दिलेला आहे, बाकी पॅटर्न फुल सेम आहे. प्राईज असणार आहे 199 प्लस शिपिंग. एकदम प्रीमियम क्वालिटी, जे बाहेर तुम्हाला 300 350 या रेटमध्ये मिळतात ते आमच्याकडे तुम्हाला फक्त 199 रुपीजला मिळणार आहेत. एकदम प्रीमियम क्वालिटीचा हा इनविजिबल नेकलेस सेट आहे. प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 199 प्लस शिपिंग. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तुम्हाला कोणता पीस आवडेल त्याचा. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ट्रँगल शेपमध्ये पण आहे. ज्यांना कुणाला ट्रँगल शेप आवडला असेल त्यांनी ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला शेअर करायचा आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
त्याच्यानंतर नेकलेसमध्येच आपल्याकडे बोरमाळमध्ये अजून एक पॅटर्न आलेला आहे. सुंदर असं पेंडंट आणि मागे बोरमाळ मल्टी कलरमध्ये हा हार येणार आहे आणि याच्यावर झुमकेसुद्धा दिलेले आहेत. याचे झुमकेसुद्धा दाखवते, कानातलेसुद्धा आहेत याच्यावरती. छोटे मिनिमल झुमके आहेत. तुम्ही मिनिमल लुकसाठी सुद्धा हा हार फक्त वेअर केला तरी पण छान दिसतो. आणि प्राईजही अगदी रिझनेबल आहे. प्राईज असणार आहे 390 rupees, only 390 rupees. एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये हार असणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याचे झुमके आणि हाराचं पेंडंट एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये पेंडंट आहे. तुम्ही याचं फिनिशिंग क्लोजअपने बघू शकता. आणि ही सुंदर अशी बोरमाळ मल्टी कलरमध्ये दिलेली आहे आणि मागे चेन आहे. शॉर्ट हारमध्ये हा पॅटर्न येणार आहे. वटपौर्णिमेसाठी खास ऑफर आहे. प्राईज असणार आहे फक्त 390 plus shipping, 390 plus shipping. खूप सुंदर हार आहे हा आणि याच्यामध्ये आपल्याकडे फक्त 6 पीस आलेले आहेत, त्याच्यामुळे पटापट बुकिंग करा. डेली अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.